CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ देगलूरमध्ये निषेध व निदर्शने. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान यांच्या हस्ते लोकार्पण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ शिवप्रेमींनी देगलूरमध्ये निदर्शने देऊन निषेध व्यक्त केला. निकृष्ट दर्जाच्या या कामाची व संबंधितांची चौकशी करून कठोर कार्यवाही करून गुन्हे दाखल करावे, अशी घटना पुन्हा होऊ नये, महापुरुषांचा अवमान होऊ नये, त्यासाठी ऑडिट करून पुतळ्याच्या संवर्धनाची जबाबदारी शासनाने घ्यावी असं निवेदन माननीय उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक व प्रशासन यांना दिले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देगलूर तालुका संघटक पांडुरंग पाटील थडके देगावकर, शिवसेना शहराध्यक्ष सुनील अण्णा नागशेट्टीवार, भगवान जाधव, शिवसेना उपशहरा अध्यक्ष संजय जोशी, शिवसेना उपशहरा अध्यक्ष मशनाजी पैलावार, युवा सेना शहर उपाध्यक्ष संदीप शिंदे, शिवसेना तालुका संघटक श्रीनिवास बोगुलवार, शहर समन्वयक विनोद सोनकांबळे, युवा सेना उपतालुका प्रमुख राम राजुरे, किशन राजुरे, बल्लूर शाखा प्रमुख युवा नेता सुमंत थडके, शिवाभाऊ सूर्यवंशी काठेवाडीकर, माधवराव पाटील डुडुकनाळे, तसंच यावेळी आमचे मित्र पक्ष संभाजी ब्रिगेडचे राहुल पाटील थडके, जेजेराव पाटील शिंदे कर्दळखेडीवाडीकर, डॉक्टर सुनील जाधव, देविदास थडके, सचिन वरखिंडे, बाबाराव कदम, शिवाजी केरुले, अमोल म्हत्रे, ठावरे तुकाराम, हनुमंत पाटील, चक्रधर भुताळे, श्रीनिवास बिरादार, नंदू पाटील कुशवाडीकर, शिवाजी बिरादार यांची सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होती. सबंध परिसर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने दणाणून सोडण्यात आले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वगळकर, देगलूर.